संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन दोन हजार पंचवीस हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सातशे पन्नास जयंती वर्ष आहे. गोकुळाष्टमी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांची सातशे पन्नासवी जयंती आहे. या अनुषंगाने शासन निर्देशानुसार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा मूर्तीची पालखीतून मिरवणूक काढून हा उत्सव साजरा करण्याबाबत शासन स्तरावरून कळवण्यात आले होते. या अनुषंगाने Ichalkaranji महानगरपालिका आमदार डॉक्टर राहुल आवाडे आणि माजी आमदार प्रकाश आवाडे तसेच शहरातील विविध वारकरी संप्रदायातील मान्यवरांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सहा या वेळेत शहरातील शिवतीर्थ येथून पालखी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते आणि अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, प्रकाश दत्तवाडे, सुनील पाटील, श्रीरंग खवरे, राजू बोंद्रे, मनोज हिंगमिरे, अनिल डाळ्या, शशिकांत मोहिते, राजू बचाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. पालखी मिरवणूक शिवतीर्थ, राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळा, श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह चौक ते वेदभवन येथे पालखी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या मिरवणुकीत उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, राहुल मर्ढेकर, लेखावित्त अधिकारी विकास खोळपे, शिक्षण अधिकारी बी एम कासार, सौरभ साळुंखे, सुनील बेलेकर, अनिस पठाण तसेच शहरातील मान्यवर लोकप्रतिनिधी, शहरातील वारकरी संप्रदायातील राजन उरणकर, श्रीकांत टेके, शिवाजी जगताप, विविध वारकरी बंधू विनेकरी तसेच नागरिकांसह बही महिला भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.